चेअर दिली तर तुला प्रश्न तर विचारायला हवा. तू तसा नाटकवालाच आहेस, फक्त मधल्या काही पिरियडमध्ये तू जाहिरातदार, जाहिराती आणि सगळ्या ह्याचं करतोयस. तर हे नाटक महेश सरांसोबत काम करण्याचा तुझा लिहिण्याचा कसा अनुभव होता?
अरे बापरे.
आणि म्हणजे the महेश मांजरेकर आहेत, त्याच्यामुळे.
येस. नाही, मी नक्की सांगतो, हे नाटकच मुळात ना महेश सरांचं आहे. पण मी जेव्हा पहिल्यांदा त्यांच्याकडनं ऐकलं ना, ते मी चकित याच्यासाठी झालो की इतक्या बारीक बारीक गोष्टी फ्रेम आणि फ्रेम त्यांना माहीत होतं की नाटक कसं दिसणार आहे. म्हणजे मी सहलेखक जरी असलो तर ते खरे नाटक करतेच आहे, कारण की आम्ही लिहिल्यानंतर पण त्यांनी बरेच इनपुट टाकले असणार, म्हणजे जे आमचं बोलणं झालं त्याच्यामुळे मजा तर अर्थ येतेच, प्रश्नच नाही. म्हणजे मांजरेकर, ग्रेट मांजरेकर हा मुद्दा आहेच. त्यांच्यासोबत गप्पा करणे किंवा लिहिणे मी खूप एन्जॉय केलं. आणि मी ना पहिल्यांदा असं बघितलं की इतकं क्लिअर विजन असतं डिरेक्टरचं. डिरेक्टर हा अर्थातच अर्धा लेखक असतो, तर मला असं वाटतं की हे लेखक जास्त होते या नाटकाच्या बाबतीत आणि डिरेक्टर नंतर आहे. त्यामुळे मी त्यांच्यासोबत असणं हीच माझी, मला वाटतं की नशीब आहे, बाकी काही नाही. मी खूप एन्जॉय केलं लिहिताना नाटक ते.
नाही, दुसरं काय आहे, तो आर्टिस्ट आहे, त्यामुळे तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल की मला अभय दखणेंनी किती त्या नाटकासाठी म्हणजे मेजर कॉन्ट्रीब्युशन त्याचं काय आहे. Because is a JJ School of आर्ट्सचा student आहे, त्यामुळे ह्या नाटकाला त्याचा प्रचंड फायदा झाला.
नमस्कार, मी सूरज खरटमल. बरं, मी चाय लवर आहे, त्याच्यामुळे आमच्यासारख्या चाय लवरला तुमचं कसं आव्हान असेल या नाटकासाठी?
कुठला लवर्स?
चाय लवर आहे मी.
चहाचा प्रेमी आहे, चहा प्रेमी आहे.
चहा.
चहा प्रेमी.
आम्ही ब्लॅक कॉफी लवर, कारण एक एक कप चहाला साधारण एक 100-100 ग्रॅम वजन वाढतं, त्यामुळे आम्ही चहा पित नाही. कॉफी काय म्हणते 50-50 ग्रॅम कमी करते एक एक कपाला. पण अजूनही पितो चहा, नाही असं नाही, पण मला ते त्याच्या बाबतीत गवती चहा, त्याच्यात आलं बिलं घालून बाहेर. पण मी चहा फार पित नाही कुठे, घरीच पितो. पण चांगला चहा कधी कोणी आपण तयार असतो.
काय नाही हो, मी आहे तुमच्या टीममध्ये, मी चहा लवर आहे, पण मी करते की नाही फिल्टर काॅफी, त्यामुळे या बघायला तुम्ही, काही हरकत <laughs>
चहा पीत पीत फिल्टर काॅफी बघायची.
माझा प्रश्न यांना आहे, महेश सरांना आहे की
त्यांचा कणकणीत आहे आवाज.
हं?
विचारा विचारा.
तुम्ही स्टारकास्ट कशी केली?
तेच म्हटलं ना पहिलंच की एकतर स्टारकास्ट निवडणं म्हणजे हल्ली असं नाटक करणं सिनेमासाठी कसं असतं ते, हे नाटकाची कमिटमेंट वेगळी असते. रिहर्सलला आधी द्या आणि मग तुम्हाला ठाऊक नसते हे किती वर्ष चालेल, कसे शो लागतील, त्यामुळे एक कमिटेड ॲक्टर लागतात नाटक करायला. आणि जे I was very lucky with Urmila. म्हणजे आता विराजसनी नाटक केलं आहे, विराजसचं एक नाटक खूप चांगलं चालू आहे, त्यामुळे त्याला माहिती आहे नाटक काय ते. आणि तसं ना मला वाटलं थोडासा त्रास होईल मला. मला ही मेन लीडच सापडत नव्हती खूप, असं खूप म्हणजे मला वाटतं एक 6-7 महिने झाले असतील राहुल आपण मेन लीड कोण, मेन लीड कोण, मेन लीड कोण. म्हणजे आर्टिस्ट खूप आहेत हो चांगले चांगले, पण मग ते अवेलेबल होतील का, एक महिना तालमीला अवेलेबल होतील का, मग परत त्या ह्याच्यात. आणि it was very काय म्हणतात फॉर्च्युनेट. मी असं नाटकाला गेलो आणि समोर आली, ही आली आणि म्हटलं नाटकात काम करशील तू, हो म्हणाली. 6 महिने जे धडपडत होतो ते पटकन असं झालं. आणि विक्रम गायकवाड मला ना नट म्हणून खूप आवडतो. म्हणजे मला त्याचं काम मी पाहिलं होतं आणि मी I insisted की तो मला हवा आहे. आणि तुम्ही नाटक बघितलं कळेल. म्हणजे जरा I am very fortunate की खूप मेश्राम मला म्हणजे ते मेश्राम हे नाव माझ्या डोक्यात होतं. म्हणजे मी राहुलला म्हटलं त्या रोलसाठी मला मेश्रामच हवा आहे. मग राहुलनी फोन केला, ही केम. त्यामुळे I was quite lucky. त्यामुळे असं काही फार मला स्ट्रगल करायचं. ही मुलगी मी म्हणून ही तुम्हाला अंकिता ही शी सरप्राईज you. म्हणजे मी कधी कधी असं होतं ना, नाटक केलं आधी नाही केलं नाटक, पण काही काही लोक 10 नाटकं करून पण स्टेजवर त्यांना कसं वावरायचं कळत नाही. आणि स्टेजवर पहिल्यांदाच बघितलं रिहर्सलला एक माणूस किती इझी आहे ते पटकन कळतं. म्हणजे तिला कुठून ते कळलं मला कळत नाही. Stage is a very daunting medium. आणि तो ऑडियन्स समोर असतो की तो तुम्हाला लपवता येत नाही की तुम्ही अख्खा माणूस दिसत असता, तुमचे हात कुठे असतात, तुमचे पाय कुठे असतात, सगळं कळत असतं. पण ते कमाल आहे तिचं. Then some actors are gifted. स्टेजवर एकतर माणसाला बोलत आहे इथून इथून चालत जा आणि इथून फिर, बऱ्याच लोकांना गाठ बसते स्टेजवर. तर ते इतकं इझी. तर I am quite lucky की I got a मस्त कास्ट मिळाली मला नाटकाला.
नाटकाबद्दल थोडं एलिबरेट करून सांग ना, का थीम काय?
काही नाही, इलेबरेट करून सांगितलं की सगळंच कळेल.
म्हणजे थोडक्यात काय म्हणजे?
फिल्टर काॅफी, आम्ही कॉफी मॅन्युफॅक्चर आहेत ह्याचे कलकत्त्याचे, त्याच्या आयुष्यावर होणारा एक कॉफी मॅन्युफॅक्चरर असतो आणि हां हो आहे, तो थ्रिलर आहे.
विराजसनी थोडंसं हिंट दिली आहे. विराजसनी हिंट दिली थोडी.
पण मी तेच सांगितलं ना की it is about today's world. म्हणजे मला हे पर्सनली नाटक का आवडतं, कारण ते माझ्यासाठी मी सी एक तो काळ होता ना जेव्हा when I was young, इतकी माध्यमं नव्हती ना, OTT नव्हतं, इतक्या वेबसिरीज नव्हत्या. आमच्याकडे 13 एपिसोडची एक सिरियल यायची आणि ती पण एका चॅनलवर एक किंवा दोन असायच्या.
हो.
ॲक्टर्स आम्ही एवढे वसाभर, एक रोल म्हटलं त्याच्याशी असे गिधाडं तुडून पडतात हे सगळे जायचे तिकडे ऑडिशनला. त्यामुळे आम्हाला स्कोप नव्हता. आज तसं I am telling, आजचे ॲक्टर्स येतात ना, त्यांना तसं फॉर्च्युनेट आहे की इतके दालनं उघडी आहेत. तर थिएटरमध्ये पण काहीतरी केल्याशिवाय, बरं आम्ही काही स्टार नव्हतो, आम्ही इंडस्ट्रीत आलो, मग अफलातून नाटक केलं, मग प्रोडक्शन कंपनी केली, डॉक्टर, पण मला माझ्यासाठी म्हणून एक नाटक होतं, हे नाटक होतं ते जे मला माझं करिअर लॉन्च करायचं होतं. आणि Reema was also very excited. मला ते एक ॲडव्हान्टेज होतं ना, Reema acting in a play आणि मला त्यात काम करायला मिळेल. चंद्रकांत कुलकर्णीसारखा डिरेक्टर वॉज डिरेक्टिंग, त्यामुळे I was very excited. पण सडनली ते म्हणतात ना, गॉड प्रपोजेस, हम आपके है कोण, तेव्हा झालं, आता काय करणार. पण ते नाटक होतं मला आणि ते मला I felt की ना that role जो Viraj is doing a fantastic job.
प्रेक्षकांना महेश मांजरेकरचा टच बघायला मिळणार का?
नक्कीच बघायला मिळेल. मला थोडंसं काय होतं की आज मी देशाच्या बाहेर जातो, तिकडचं ब्रॉडवे बघतो आणि तसं वाटतं की आपण तिथे जायला पाहिजे. आत्ता ते शक्य होणार नाही, पण आता मी तेच म्हणतो की it's a fortunate thing. म्हणजे आपण अंबानी, अडानी किती पैसे कमवतात सगळं बघतो, पण एक बाई एवढं सगळं करून एक थिएटर बनवते, त्याचं कौतुक खूप आहे. म्हणजे मी तिकडे जातो, नीता म्हणलं तर काय बनवलं बाईनी थिएटर, तर तिथे एक आपलं मराठी नाटकाचं ओपनिंग व्हावं आणि जे साधारण एक 6 महिने एका ठिकाणी चालावं असं खूप इच्छा आहे. बघू, ते मला एक तो एक ऑपेरा करणं खूप गरजेचं आहे. आता आपण आपले शॅकल सोडून, म्हणजे अजूनही आपल्याकडे ऑपेराच्या नावाखाली काय होतं तर एक मुघले आझम होतं आहे किंवा एक देवदास होते, ते पुन्हा फिल्म्स तिकडे दाखवले जातात. तर ते आपला एक ऑपेरा, आपला एक फॅन्टम ऑफ the opera की आपला एक लायन किंग की असा एक कुठलं तरी, तर ते विजन आहे. आता आपल्या ह्या गिवन काय म्हणतात त्याला स्पेसमध्ये जे आपल्याला करायचं ना ते जरा वेगळं करायचा प्रयत्न करेन, तो माझा टच आहे. बघू.
सर, दिग्दर्शक म्हणून तुमचा हा टच आहे, पण जेव्हा अजूनही प्रेक्षक आठवण काढतात की डॉक्टर तुम्ही सुद्धा असेल किंवा सर्वस्वी तुझीच नावाचं तुम्ही एक नाटक केलं होतं नीना कुलकर्णी आणि मनोज जोशींसोबत, तर रंगभूमीवर परत आम्हाला
नाही, इच्छा तर आहे खूप. आता काय होतंय, रंग करायचं ठरलं ना मग you can do half measures, मग तुम्हाला तो काळ वेळ ठेवायला लागेल. म्हणजे करायचं आणि नंतर तो दिग्दर्शक, तो निर्माता येतो की अरे ही तारीख आहे का नाही, ही तारीख आहे का नाही, मग महिन्याला 1-2 प्रयोग करण्यात काय पॉईंट नाही. पण ते करीन मी, असा विचार करतोय. मी राहुलला बोललो पण आपण साधारण एक दिवाळीच्या दरम्यान एक नाटक मला करायची इच्छा आहे आणि करेन.
हे जुनं फर्निचर नंतर नवीन फर्निचर.
<laughs> हो, पण करेन करेन, नाटक करायचं आहेच मला. म्हणजे ते तो थ्रिल वेगळाच असतो. म्हणजे मी आता शेवटचं नाटक कुठलं केलं, मी एक व्यक्ती आणि वल्लीमध्ये काय अगदी छोटासा रोल करतो, कारण सगळेच होते म्हणून, आणि त्याला मला रिप्लेसमेंट पण होता आणि the great Pravin Tarde replacement होता मला.
हा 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 हा.
म्हणजे माझं कुठे भाग्यच थोर, मी नसलो की बिचारा तो करायचा, त्यामुळे मला त्याचं टेन्शन नव्हतं.
Hitler Hitler.
पण मी एक इंग्लिश आणि हिंदी नाटक करायचो ते पण त्याच्यानंतर नाही. पण ते एक वेगळंच थ्रिल आहे स्टेजचं. पण मग ते तुम्हाला जर का जेव्हा वेळ असेल ना तेव्हाच करा. करून मग निर्मात्याची काय म्हणतात त्याला, ही तारीख नाही ती तारीख नाही वाजवण्यात काही पॉईंट नाही.
हॅलो, नमस्कार. माझं नाव शुभम बेडामकर. उर्मिला मॅडमसाठी प्रश्न आहे. खरं तर तुम्ही आता मगाशीच म्हणालात की माझं व्यावसायिक दृष्टिकोनातून हे पहिलं नाटक आहे. एखादा सिनेमा करताना आम्ही बऱ्याच वेळा तुम्हाला पाहिलं आहे, सिनेमातील अनुभव तुमचे भरपूर वेळा ऐकले, पण एखादे नाटक तुम्ही आता सध्या करताय, रिहर्सल चालू आहे, रंगीत तालीम सुरू आहे, काय अनुभव आहे? आणि ह्या सर्वामध्ये असं एक फनी मुमेंट्स आपल्या लाईफमध्ये घडत असतात या रिहर्सलमध्ये, तर अशी कोणती फनी मुमेंट्स आहे की जी तुमच्या आत्ता लक्षात येते ह्या वेळेला, ह्या क्षणाला?
माझ्याकडे फनी मुमेंट्स होत नाही, होऊ देत नाही.
नाही, खूपच एनरिचिंग आहे हा सगळाच अनुभव. कारण की मी म्हणजे वर्कशॉप केली आहेत किंवा विजयाबाईचं वर्कशॉप केलं आहे, बट माझ्यासाठी एक ॲक्टर म्हणून हे एक खूप छान वर्कशॉप चाललं आहे असं मी या सगळ्या एक्सपिरियन्सला ट्रीट करते आहे. आणि महेश सरांबरोबर इतके दिवस दिवस घालवायला मिळणं आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली आपण काम करायला मिळणं, हीच एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि I feel very lucky की मला हा एक्सपिरियन्स मिळतो आहे. आणि ऑफकोर्स मला वाटलं होतं तेवढं कठीण आत्ता नाही वाटत आहे, कारण की एक्सपिरियन्स अजिबातच नव्हता मला for in terms of stage. पण अजून आम्ही स्टेजवर गेलेलो नाही आहोत, त्यामुळे आम्हाला जाऊ देत जरा. <laughs> तिकडे गेलो की खरंच काय ते दूध का दूध पाणी का पाणी होगा. पण खूप छान मज्जा येते, खूप मज्जा येते.